भंडारा तालुक्यातील परसोडी जवाहरनगर येथे सन अठराशे अठ्ठावन्न पासून सातत्याने साजरा होणारा ऐतिहासिक पोळा उत्सव यंदाही पारंपरिक पद्धतीनं उत्साहात आणि विविध सामाजिक उपक्रमांसह साजरा करण्यात आला. विदर्भात प्रसिद्ध असलेल्या या पोळा उत्सवाला छत्तीसगड, मध्य प्रदेश व इतर जिल्ह्यातून नागरिकांची मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. संपूर्ण गावात धार्मिक, सामाजिक आणि सांस्कृतिक समभावाची प्रचिती यावेळी आली. महिला वर्ग आणि पुरुष वर्ग पारंपरिक महाराष्ट्रीयन वेशात सहभागी झाले होते. गावातील लोकसंख्या वाढत असल्याने बैल सजावटीसाठी विशेष बक्षिसांची योजना सुरू करण्यात आली आहे, ज्यामुळे या पोळ्याला अधिक ऐतिहासिक आणि आकर्षक स्वरूप प्राप्त झाले आहे. पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी ताना पोळा या खास कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं, जिथे हजारो बालगोपालांनी लाकडी नंदी बैल सजवून आब्याच्या तोरणात एकत्रित गर्दी केली. हा सोहळा साऱ्या गावात विशेष आकर्षण ठरला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून भंडारा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक नरुल हसन आणि भंडारा गोंदिया जिल्ह्याचे खासदार प्रशांत पडोळे यांची उपस्थिती होती. याशिवाय पोळा पंच कमिटी अध्यक्ष मारोतरावजी हटवार, सरपंच पंकज सुखदेवे, माजी सभापती राजकपूर राऊत तसेच रघुपती फंदे, देवचंद शेलोकर, होमदेव चकोले, प्रेमसागर वैरागडे, सुशील शेलोकर, मोरेश्वर समरीत यांचीही उपस्थिती होती. कार्यक्रमानंतर पारंपरिक झडत्या घेण्यात आल्या आणि यावेळी झालेल्या पावसामुळे शेतकरी बांधवांमध्ये आनंदाचे वातावरण होते. उपस्थित बालगोपाळांना आकर्षक भेटवस्तू देण्यात आल्या. गणेश उत्सव मंडळ नाद ग्रुपने यंदा दोन हजार पंचवीस मध्ये देखील सातत्य दाखवत एकावन्न हजारांचे प्रथम पारितोषिक पटकावले. पोळा पंच कमिटीने या निमित्तानं अनेक सामाजिक आणि सांस्कृतिक उपक्रम राबवले असून यंदाच्या पोळा उत्सवाने गावकऱ्यांमध्ये एकतेचा आणि परंपरा जपण्याचा सकारात्मक संदेश दिला आहे. India news T V twenty four, Krishna Bawankule, Bhandara.